नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते राया मात्र खूपच खुश झालेला असतो. आता तो त्याच्याच नादात असतो. त्याच वेळेस डिफिकल आपल्या मित्रांना म्हणू लागतो, आपल्याकडून काही चुकलंय का? भावाला काय झालंय? असं का वागायलायस तो? तेव्हा आता लगेच डिफिकल आता डंकीला म्हणू लागतो, काय झालंय काय भावाला? थांब आपण विचारून बघूया. आता डिफिकल रायाला विचारतो, राया भाऊ तुला झालंय काय नेमकं? असं का गुदगुल्या हो झाल्यासारखं करायलायस तू? तेव्हा राया बोलतो, हे बघ, आपण हा चादरीचा ड्रेस घातला आणि सगळीकडे फिरून आलो. तुम्हीही मला खदाखदा हसत होते, अख्खा बाजार मला हसत होता, कारण मी बुजगावण्यासारखं दिसत होतो असं तुम्हाला वाटत होतं ना, पण तुमच्यापैकी कोणीही मला असं नाही केलं. तेव्हा आता डिपिकल म्हणतो, असं म्हणजे? तेव्हा राया आता मंजिरीने कसे तीन बोटे करून तो खूप छान दिसतोय असं ॲक्शन करून दाखवतो आणि म्हणतो, असं असं नाही केलं तुम्ही कोणी. तेव्हा डिपिकल म्हणतो, हो का, पण असं केलंय कोणी? तेव्हा आता राया म्हणू लागतो, तिने त्या मिस फायरने केलंय असं. कसं वाटलं? भारी आहे ना? अरे अख्खा बाजार मला हसत होता, पण ती पोरगी सगळ्यांना म्हणे, ए गब्बासा गब्बासा, कोणी हसायचं नाही हं, अजिबात हसायचं नाही. सगळ्यांना तिने गप्प केलं आणि मला म्हणाली, तुला भारी दिसायला, खरंच मला खूप आवडला, खूप छान वाटलं मला. मग आता राया व त्याचे सर्व मित्र आनंदाने नाचत असतात. तर इकडे सकाळी सकाळी मंजिरी आता दुकानावरती आलेली असते. तर आता तिच्या दुकानात कामाला असलेल्या मुलीला ती सांगते, मागच्या रॅकवरती किती माल आहे बघ बरं, मग आपण ठरवूया कसा माल लावायचा आहे कसा नाही. तेव्हा आता ती मुलगी बोलते, हो ठीक आहे ताई. त्याच वेळेस मंजिरी बोलते, काही करून काकूचे पैसे मला फेडावेच लागतील, पण किती पैसे झालेत काकूचे, किती बिल भरलं आहे तिने नक्की? तिला विचारावं का? नको, ती काही खरं सांगणार आहे का? मग कसे कळन मला बिल किती झालं आहे? हॉस्पिटलमध्ये फोन करून बघते. असे म्हणून मंजिरी हॉस्पिटलला फोन लावते. तर आता लगेच ते मॅडम बोलतात, ठीक आहे, तुम्ही बिलाची कॉपी घ्यायला येऊ शकता. तेव्हा मंजिरी बोलते, हो हो, मी लगेच येते. तर इकडे घरी आता वकील आलेले असतात. वकिलांना बघतात जीजी म्हणते, काय वकील साहेब इथे कसे काय आलेत? त्याच वेळेस शशिकला पाठीमागणे येते आणि ते जाऊबाई मी बोलवलं आहे त्यांना. खरंच बरं झालं वकील साहेब तुम्ही आलात, खूप महत्त्वाचं काम आहे बरं का. तेव्हा आता वकील साहेब तिथे बसतात. तेव्हा जीजी बोलते, शशिकला वकिलांना का बोलावलेस तू, काय काम आहे असं तुझं? तेव्हा शशिकला बोलते, हे बघा वकील साहेब, कालच घर माझ्यावर नावावरती झालंय, त्यामुळे ना आता हे घर पाडून मला नवीन बिल्डिंग बांधायची, म्हणून खरं तर बोलावलं आहे मी तुम्हाला. तेव्हा जीजी बोलते, काय घर पाडायचं आहे? अगं शशिकला, आपल्या सासऱ्यांचा वाडा आहे, तू असं काय बोलायलीस तू? तेव्हा शशिकला बोलते, हे बघा, हे घराचे पेपर आता माझ्याकडे आणि त्यावर तुम्ही सही केली, आता त्यामुळे तुमचा मध्ये बोलण्याचा काही संबंध येत नाही, गप्प बसायचं, त्यामुळे अजिबात बोलायचं नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं शशिकला शब्दाला जाग, तू काय बोलली होती, आम्ही जेव्हा पैसे परत करू तेव्हा तू आमच्या घराचे पेपर आम्हाला देणार, मग का असं करायलीस तू, का असं वागतेस तू? तेव्हा आता लगेच शशिकला म्हणते, गप्प बसायचा, जास्त आवाज करायचा नाही. आता हे घर शशिकलाच्या नावावरती झालंय, त्यामुळे कायद्याने या घराचं काय करायचं आहे काही नाही करायचं हे फक्त मीच ठरवू शकते. तर इकडे मंजिरी आता हॉस्पिटलला आलेली असते, तर रायाही तिथेच असतो. तेव्हा रायाने आता त्या मॅडमला सांगितलेलं असतं, काही झालं तरी त्या पोरीला कळू द्यायचं नाही हां, बेनामी असंच सांगायचं. त्याच वेळेस रायाला फोन येतो, तो बाजूला फोनवरती बोलत असतो. तर मंजिरी येते आणि म्हणते, त्या गिरीश सरदेशमुख यांचं बिल भरलं होतं ना माझ्या काकूनी, ते मला कॉपी हवी होती. तेव्हा त्या मॅडम बोलतात, काय त्या दादांनी भरलं होतं तुमचं बिल, कोणीही काकू वगैरे नव्हत्या. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, काय अहो असं काय करता, शशिकला सरदेशमुख यांनी भरलं आहे ना बिल. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणतात, नाही हो, ते दादा होते, त्यांनी मला स्वतः पैसे दिले आणि मीच तरी ते बिल भरायला होते ना. तेव्हा मंजिरी बोलते, काय नाव आहे त्यांचं, मी भेटू शकते का त्यांना? तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणतात, नाही, नाव सांगायचं नाही आणि तशी परवानगीही नाही आहे आम्हाला, त्यामुळे प्लीज मी नाही सांगू शकत. मंजिरी बोलते, असं नका करू हो, प्लीज मला सांगा ना कोण होते ते, प्लीज सांगा ना. त्याच वेळेस आता त्या मॅडम लगेच पाठीमागे रायाला बघतात आणि म्हणतात, ठीक आहे, मी नाव नाही सांगू शकत, पण तुमच्या पाठीमागे जे दादा आहेत ना त्यांनीच तुमचं बिल भरलं आहे. आता मंजिरी पाठीमागे वळून बघणार तेच राया तिथून आतमध्ये निघून जातो आणि इन्स्पेक्टर जय तिथे आलेला असतो. आता मंजिरी पाठीमागे वळून बघते आणि म्हणते, अरे बापरे, म्हणजे इन्स्पेक्टर जयनी भरलं की काय आपलं बिल? लगेच मंजिरीला आठवतं त्या दिवशी सुट्टी होण्याच्या वेळेस जय हॉस्पिटल आलेला असतो कोणत्या तरी कामासाठी. तेव्हा मंजिरी बोलते, म्हणजे हे काम होतं तर खरंच यांचे आभार मानायलाच हवे, खरंच खूप उपकार केले त्यांनी आमच्यावरती. असे म्हणून आता मंजिरी लगेच जयजवळ येते. तर इकडे शशिकलाला जीजी म्हणत असते, शशिकला असं करू नको गं, प्लीज ऐक माझं, आम्ही तुझे सगळे पैसे परत फेडू, ऐक ना शशिकला, असं करू नको, हे घर पाडू नको. तेव्हा शशिकला म्हणते, ठीक आहे, मी हे घर विकून टाकते. तेव्हा आता जीजी लगेच वकील साहेबांना बोलते, प्लीज वकील साहेब तुम्ही जा, मी तुमच्यासमोर हात जोडते, आम्हाला हे घर विकायचं वगैरे नाही आहे. तेव्हा शशिकला म्हणते, ए गप्प बसायचा, अजिबात मध्ये बोलायचं नाही, सांगून ठेवत्या, हे घर तर आता मी विकणारच, दोन तीन दिवसातच आता मी गिऱ्हाईक बघणार. तर हा सगळा तमाशा आतमध्ये नानांना ऐकू येत असतो. तेव्हा नाना म्हणत असते, काय आरडाओरडा चालू आहे, जरा बघून येतो. त्याच वेळेस नाना आता हॉलमध्ये आलेले असतात. आता शशिकलाचे हे बोलणं ऐकताच नाना म्हणू लागतात, अगं शशिकला काय विकतेस तू? तेव्हा शशिकला बोलते, आलास तुम्ही, काल स्वतःच्या हाताने पेपरवरती सह्या केल्या ना, मग हे घर माझं झालं आणि आता ते घर मला विकायचं आहे. तेव्हा लगेच नाना बोलतात, शशिकला असं नको करू, माझ्या आईचं घर आहे, शेवटची आठवण आहे आपल्याकडे, नको असं नको करू शशिकला, आम्ही तुझे पैसे परत करणार आहोत. तेव्हा लगेच शशिकला बोलते, कधी करणार आहे परत? तुमचा तो कॉलेजात शिकणारा पोरगा अजून शिकतोयच, तो कधी नोकरीला लागायचा? आणि तुमची ती पोरगी बापाने एवढे कुटाणे करून ठेवले ते निस्तरते आणि ते डब्यात गेलेलं दुकान चालवते, ती कधी फेडायची पैसे? त्यामुळे मला तरी नाही वाटत तुमच्याने पैसे फिटतील, म्हणून ना हे घरच विकून टाकते मी. तेव्हा नाना आणि जीजी दोघेही आता शशिकला आणि वकील साहेबांसमोर हात जोडत असतात, असं नका करू, असं नका करू म्हणत असतात. तर इकडे मंजिरी इन्स्पेक्टर जयजवळ येते आणि म्हणते, इकडे काय चालू आहे तुमचं, कसं काय येणं केलं? तेव्हा जय बोलतो, आमची ड्युटी काय चालूच असते, पण तुमचे बाबा कसे आहेत, बरं वाटतंय ना? तेव्हा मंजिरी म्हणते, हो हो, आता एकदम ठणठणीत झालेत. आणि लगेच जय म्हणू लागतो, त्यात तुम्हाला एक सांगायचं आहे बरं का, तुमचा टेम्पो ज्या रस्त्याने गेला ना ते C C T V footage सापडलं आहे. तेव्हा मंजिरी म्हणते, अरे वा, म्हणजे तो टेम्पो लवकरच मिळेल ना? तेव्हा लगेच जय बोलतो, हो, आता लवकरच त्याचा पाठलाग करूच आम्ही. तेव्हा मंजिरी म्हणते, म्हणजे तर खूपच बरं झालं, आमचा चादरीचा माल पुन्हा मिळेल, थोडेफार चादरी विकून पैसे जमा करता येतील आणि काकूचेही पैसे तर द्यायचा विषयच नाही राहिला, आता सगळं काही ठीक होईल, नानांनाही खूप बरं वाटेल. मंजिरी खूप आनंदून गेलेली असते. तेव्हा जय बोलतो, अहो अजून टेम्पो सापडला नाही, एवढं का खुश झालाय तुम्ही? तेव्हा मंजिरी बोलते, अहो पण सापडणारच ना आता, C C T V footage सापडले म्हटल्यानंतर तुम्ही तर त्याचा माग काढणारच. तेव्हा जय बोलतो, हो ती तर आमची ड्युटीच आहे. पण मंजिरी म्हणू लागते, ड्युटीच्या पाठीमागे तुम्ही खूप काही करता, आमच्यासाठी खूप काही केलं आहे, त्यामुळे मला तुमचे आभार मानायचे होते. तेव्हा जय बोलतो, कसले आभार, आणि अहो ते माझं कामच आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, नाही खरंच तुम्ही आमच्यावरती खरंच खूप उपकार केलेत, तुमचे आभार कसे मानावे तेच कळत नाही. तेव्हा जय बोलतो, हो का, बाद झाले मग, एवढं आभार ऐकून घ्यायची सवय नाही आहे मला, त्यामुळे आता नका बोलू बास. त्याच वेळेस जय बोलतो, चला तुम्हाला सोडू का मी, मला पण जायचं आहे. तेव्हा मंजिरी म्हणते, नको, कशाला तुम्हाला त्रास. तेव्हा जय म्हणतो, नाही नाही चला हो. तर आता तेवढ्यात राया तिथे येतो आणि म्हणतो, गेली का ती पोरगी कॉफी घेऊन? त्या मॅडम म्हणतात हो. तेव्हा राया म्हणतो, नाव सांगितलं नाही ना? तेव्हा लगेच आता त्या मॅडम म्हणू लागतात, नाही हो नाही सांगितलं. तर इकडे नाना आणि जीजी म्हणत असतात, वकील साहेब असं नका करू, आम्हाला हे घर नाही विकायचं हो. तेव्हा शशिकला म्हणते, ठीक आहे मी तुम्हाला मुदत देते. तेव्हा नाना आणि जीजी म्हणतात, हो तू मुदत दे, आम्ही तेवढ्या दिवसात तुझे पैसे परत करू आणि मग तुला काय तुझं विकायचं ते विक बाई. तेव्हा शशिकला म्हणते, ठीक आहे पंधरा दिवसांची मुदत देते, पण तोपर्यंत तुम्हाला माझ्या घरात नोकर म्हणून राहावं लागेल. आता मात्र जीजी आणि नाना एकमेकांकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच जीजी म्हणते, ठीक आहे आम्ही तयार आहोत, पण हे घर विकू नको गं बाई. तेव्हा आता लगेच शशिकला वकील साहेबांना बोलते, ठीक आहे वकील साहेब, मी यांना पंधरा दिवसांची मुदत देते आणि नंतर तुम्ही याच, नाही म्हणजे यावंच लागेल तुम्हाला, यांच्याच्याने काही पैसे फिटणार आहे का? तर आता वकील साहेब तिथून निघून जातात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणते, चला मी तुम्हाला रूममध्ये सोडते, चला बरं डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे ना. तेव्हा शशिकला म्हणते, इतक्या वेळ तुरुतुरु चालत आले ना त्यांच्या पायाने, मग जातील त्यांच्या पायाने.
काय ठरलंय आपलं? नोकरासारखं काम करायचं ना? मग चला, माझ्या घरात भरपूर कामं पडली. तर आता इकडे अण्णा रायाच्या अड्ड्यावरती आलेले असतात. आता मात्र अण्णा जोरजोरात राया व त्याच्या मित्रांना मारत असतात. आता मात्र राया लगेच अण्णांची काठी पकडतो आणि म्हणतो, अण्णा काय झालंय, का मारताय तुम्ही माझ्या मित्रांना? तेव्हा अण्णा म्हणू लागतात, यावेळेस वसुली कमी कशी झाली, कुठे लोचा झाला, का केलं तुम्ही असं, वसुली कमी कशी जमा झाली? तेव्हा राया बोलतो, एक घोळ झाला होता. तेव्हा लगेच अण्णा म्हणतात, कसला घोळ? तेव्हा राया मात्र शांत उभा असतो. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, त्या सोलापुरी चादरीचा घोळ ना, मला माहिती आहे तो टेम्पो कोणी लंपास केला आपल्या एरियातून, पटकन तो टेम्पो शोधून काढा आणि सगळा माल आपल्या गोडाऊनला घेऊन जा. तेव्हा लगेच राया म्हणतो, नाही अण्णा, तो माल त्या पोरीचा आहे. तेव्हा अण्णा म्हणतात, कुठल्या पोरीचा? तेव्हा राया बोलतो, ती पोरगी नाही का, तिने मानाचा फेटा मिळवला ती पोरगी. तेव्हा आता अण्णा म्हणू लागतात, त्या पोरीबरोबर काही टाका भिडला नाही ना तुझा, तुला आवडली आहे का ती पोर? तेव्हा राया बोलतो, अण्णा ती पोरगी तशी नाही आहे, खरंच खूप चांगली पोरगी ती. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, अरे मग अशा बाजारात कितके पोरी पडलेल्या असतात, तू का तिच्या मागे लागलाय? तेव्हा लगेच राया म्हणतो, अण्णा बास, तुम्हाला सांगितलं ना, आई आणि गाई व बाई यांच्याबद्दल रिस्पेक्ट पाहिजे ना, यांच्याबद्दल मी एक शब्दही वाईट ऐकून घेऊ शकत नाही. तेव्हा डिपिकल म्हणतो, हो राया भाऊला खूप राग येतो हा. आता मात्र अण्णा मनाशीच म्हणू लागतात, आज हा कुत्रा माझ्यासमोर भुंकतोय म्हणजे याची एवढी मजल वाढली, पण आता मला शांत बसून सगळं काही प्रेमाने गोड बोलून करून घ्यावं लागेल, नाहीतर मग खूप अवघड होऊन जाईल. कसं आहे, या पोरांकडून कामं करून घेणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे आता प्रेमाने घ्यावं लागेल. असे म्हणून अण्णा लगेच आता रायाजवळ येतात आणि म्हणतात, राया मेरा बच्चा, तुला द्यायचा आहे ना त्या पोरीला टेम्पो, मग पटकन टेम्पो सापडव आणि कोण आहे त्याला चांगलाच धडा शिकव. तेव्हा लगेच राया म्हणतो, हा अण्णा, त्याला सोडणार नाही मी, कोण आहे ना त्याला असा चोप देणार आहे आणि त्या पोरीच्या सगळ्या चादरी त्याला परत करणार आहे. आता मात्र अण्णा तिथून निघून जातात. तेव्हा राया लगेच डिफिकलला बोलतो, कोण आहे तो चोर, लवकरात लवकर त्याचा सगळा पत्ता माहिती काढा, आत्ताच्या आत्ता त्याला गाठायचं आहे आपल्याला. तर आता इकडे जीजी किचनमध्ये काम करत असते. तेव्हा जीजी म्हणत असते, आज तर मंजिरीने फक्त भाजी केली, बाकीचं सगळं काम तसंच आहे, आता मला खूप काम पडणार आहे. त्याचवेळी शशिकला येते आणि म्हणते, हो मी माझ्या घरातील कामवाली बाईही काढून टाकली जाऊ बाई, त्यामुळे आता तुम्हाला माझ्याकडे ही सगळी कामं करायची, घर झाडून घ्यायचं, लादी पुसायची, सगळी कामं तुम्हाला करायची आहे. असे म्हणून जीजीचा हात धरून शशिकला आपल्या घरात नेते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जय मंजिरीला सोडण्यासाठी घरी आलेला असतो.
त्याच वेळेस राया आता मंजिरीकडे येतो आणि म्हणतो, ते टेम्पोवाल्यांची काही माहिती असेल तर आम्हाला सांगा. तेव्हा जय बोलतो, तुला कशाला सांगायची आणि तू का शोधणार आहे त्या टेम्पोवाल्यांना, आम्ही काम करणार आहोत ते. तेव्हा लगेच राया बोलतो, या एरियात सगळे चोरांचे पत्ते आम्हाला माहिती आहे, त्यामुळे तो माल जर परत मिळवायचा असेल तर आम्हाला थोडी माहिती हवीच आहे, त्याला तर धडा मीच शिकवणार आहे. तेव्हा आता मंजिरी मात्र रायाकडेच बघू लागते. त्याच वेळेस इकडे शशिकला नाना आणि जीजींना घराबाहेर काढत असते. त्याच वेळेस मंजिरी धावत आतमध्ये येते आणि ते, बास काकू, तू माझ्या आईवडिलांना घरातून बाहेर काढू शकत नाही, कारण हॉस्पिटलचं बिल तू भरलंच नाही. आता मात्र शशिकलासमोर सगळं सत्य आलेलं असतं. तर आता मंजिरी आपलं घर कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकांच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.